घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता नानांच्याच हुशारीमुळे जानकी नानांपर्यंत पोहोचते. म्हणजे ज्या वेळेला जानकी पनवेलच्या आउट हाऊसला पोहोचते त्यावेळेला ॲक्च्युली नानांना तिकडून हलवण्यात येतं. पण ज्या वेळेला नानांना हलवण्यात येतं, नाना अशी काही युक्ती करतात की ज्याच्यामुळे जानकी आपल्यापर्यंत पोहोचू शकेल असे पुरावे प्रत्येक ठिकाणी पेरत ते जातात आणि त्याच पुराव्यांचा हुशारीने शोध घेत जानकी नानांचा शोध कसा घेते, पुराव्यांवरून आता जानकीला नक्की काय कळतं. ज्या वेळेला जानकी आणि अवंतिका नानांच्या इकडे पोचतात तेव्हा ऋषिकेश सौमित्राला सांगतो, आपण पोलीस स्टेशनला जाऊया, जेणेकरून पोलीस स्टेशनला आपल्याला तिकडून मदत मागता येईल आणि जानकी आणि अवंतिकापर्यंत डायरेक्ट तिकडून पनवेलवरून मदत पाठवता येईल, कारण त्यांच्या जीवाला धोका असण्याची शक्यता आहे, म्हणून लवकरात लवकर हे करूया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघंजणं पोलीस स्टेशनला निघतात. तोपर्यंत नानांच्या त्या पोलीस स्टेशनच्या इथपर्यंत दोघी जणी पोचलेले असतात नानांना आउट हाऊसमध्ये शोधण्यासाठी. नाना, नाना तुम्ही आहात का? नाना आता आतून होकार देतात आणि होकार दिल्यावरती मग आता या दोघींनाही समजतं की या सगळ्यामध्ये ही गोष्ट आता आतमध्ये नाना आहे. पण इकडे जानकीच्या एका चुकीमुळे ऐश्वर्याला समजलेलं असतं की नाना पनवेलला आहेत आणि म्हणून तिने मोठा निर्णय घेतलेला असतो आणि तिने ताबडतोब फोन करून लगेचच सांगितलेलं असतं सयाजीरावांना की त्या जानकीला कळलंय की तिकडे पनवेलच्या आउट हाऊसमध्ये नाण्या आहे, तुम्ही लवकरात लवकर त्याला हलवा, जर तो सापडला तर माझं काही खरं नाही, त्याला घेऊन ती डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाईल आणि मला इकडे जेलमध्ये सडायला पाठवेल, त्यामुळे तुम्ही काहीही करा पण ताबडतोब ताबडतोब तुम्ही जेलमध्ये म्हणजे त्याला आता तिकडून हे करा, मला जेलमध्ये जाण्यापासून वाचवा. सयाजी म्हणतो, तू कसली चिंता करतेस, काही काळजी करू नको. एक महिपतला फोन फिरवतो, ताबडतोब नाण्याला आता तिकडून तो हलवेल. असं म्हटल्यावरती लगेचच आता लगेचच तो महिपतला फोन करतो, महिपत शेठ, त्या जानकीला नाण्याचा पत्ता लागलाय. महिपत चिडतो आणि का जाऊ दे ना आता, जाऊ दे, तो गेला तर काय झालं, माझ्या मधुकर पाटलाला कसं तू हे केलंस. यावरती आता इकडे सयाजी म्हणतो, एकदा फेवर करा, त्याला तिकडून हलवा, नाहीतर तुझी पोरगी जेलमध्ये आहे तशी माझी पण पोरगी जेलमध्ये जाईल. माझ्या पोरीचा विचार करा, मी नक्कीच तुम्हाला या ना त्या कारणाने मदत करायला येईनच. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे महिपत म्हणतो, ठीक आहे, आपला शब्द लक्षात ठेवा, शब्द लक्षात ठेवून आता ताबडतोब तुम्ही हे करा. असं म्हटल्यावरती लगेचच सांगायला लागतो सयाजी, हो हो. आणि आता या सगळ्यामध्ये लगेचच तो नानांना हलवायला लागतो. जानकी बाहेर असतानाच लगेचच आता इकडे नानांना हलवण्याची प्रोसेस सुरू होते. आतमध्ये काहीतरी आवाज आहे असं अवंतिका म्हणते. नाना करत आवाज तर देतात, पण या सगळ्यामध्ये इकडे दोघीजणी विचार करतात बाहेरचं लॉक फोडून आत जाऊया म्हणून दोघीजणी बाहेरचं लॉक फोडून आतल्या दिशेने जायला निघतात. पण तोपर्यंत इकडे आता जेव्हा जानकी आणि अवंतिका लॉक फोडून आत येतात त्यावेळेला तिकडे आता नानांना गायब करण्यात आलेलं असतं. नानांना तिकडून गायब केल्यामुळे आता नाना निघता निघता हुशारी करतात आणि प्रत्येक ठिकाणी पुरावे पेरत निघालेले असतात. नानांनी या सगळ्यामध्ये आता पुरावे पेरत पेरत बरोबर योग्य ठिकाणी योग्य ते टाकलेलं असतं. सगळ्यात पहिलं ज्या ठिकाणी जानकीले जानकी जाते त्या ठिकाणी असतो नानांचा धागा, त्यामुळे तो पुरावा महत्त्वाचा मिळतो की या सगळ्यामध्ये नानांना इथेच ठेवलं होतं. तिथे एक खुर्ची असते, त्या खुर्चीला धागे बांधलेले असतात. नानांनी जाता जाता मुद्दामच तो पुरावा तिकडे सोडलेला असतो, कारण त्यांनी जानकीचं नाव आवाज ऐकलेला असतो आणि त्यामुळे नानांनी आपल्या हातातला धागा काढून निघता निघता तिकडे टाकलेला असतो. जानकी म्हणते, अवंतिका हे बघ, नानांचा धागा इथे आहे, म्हणजे नक्कीच नानांना इथे बांधलं होतं. यावरती अवंतिकाच्या डोक्यामधलं वकिली आता हे चालू होतं आणि अवंतिका सांगायला लागते, वहिनी हा नानांच्या हातातला धागा तुम्ही बांधलेला मुद्दाम नानांनी टाकला असेल ना इथे, त्यांना तुम्हाला क्लू द्यायचा असेल की त्यांना कुठे नेलंय, त्यांना काय नेलंय. तोपर्यंत जानकी सांगायला लागते, अवंतिका तू बरोबर बोललीस, आता आपण इकडे तिकडे पुरावे शोधूया की नानांना कुठे नेलं असेल. मग आता जानकी आणि अवंतिका दोघीजणी इकडे तिकडे पाहायला लागतात. त्यावेळेला त्या गोडाऊनला मागचं एक दार त्यांना दिसतं आणि त्या दारातूनच नक्की नानांना बाहेर काढण्यात आलं असेल. पण नानांना नेलंय कुठे? नानांनी दुसरा कुठचा आपल्याला पुरावा देण्याचा प्रयत्न केलाय का? हे दोघीजणी शोधत शोधत ज्या वेळेला त्या दारातून बाहेर पडतात तिला दुसरा धागा सापडतो. हा दुसरा धागा त्याच धाग्याचा एक तुकडा असतो जो नानांनी आता आपल्याला कुठे नेलंय या दिशेने पाठवलेला असतो. त्या ठिकाणी एक कार असते, त्या कारच्या टायरचे मार्क असतात. जानकी ते मार्क पाहते. अवंतिका हा बघ, हा दुसरा क्लू आहे. एक तर नानांनी पहिला धागा इकडे ठेवलाय, दुसरा धागा ज्या ठिकाणी कार पार्क होती त्या ठिकाणी ठेवलाय. इथलंच लोकेशन, याच कार पार्किंगचं लोकेशन सायली आणि अर्जुनने मला पाठवलंय, म्हणजे इथूनच नानांना नेण्यात आलेलं आहे, कोणत्या तरी गाडीमधून नेण्यात आलेलं आहे. आपण आता एक काम करूया, त्या गाडीचे टायर ज्या दिशेने गेलेत ना फार लांब गेले नसतील, तुला कळतंय का? कारण आपण इथे आलो हे नानांना कळालेलं होतं. नानांना कळाल्यामुळे नानांनी ताबडतोब आता आपल्याला हा क्लू दिलाय, म्हणजे नाना लांब नाही गेलेत, चल आपण ताबडतोब इकडून निघूया असं म्हणत दोघीजणी त्या गोडाऊनच्या दिशेने निघ आणि तोपर्यंत नानांना त्या कारमधून दुसऱ्या कारमध्ये शिफ्ट करण्यात आलेलं असतं. नानांना ज्या वेळेला कारमध्ये शिफ्ट करत असतात, नाना आता हुशारीने त्या कारमधून उतरल्यावरती त्या दोऱ्याचा तिसरा तुकडा तिकडे टाकतात, जेणेकरून जानकी इथपर्यंत पोहोचेल आणि इथून मला सोडवेल.
ते गुंड नानांना आता दुसऱ्या आउट हाऊसमध्ये आणतात. नाना विचार करतात, जानकी हुशार आहे, मी प दिलेला क्लू जानकीला कळला असेल आणि ती इथपर्यंत माझ्यापर्यंत पोहोचेल, पण इथून या लोकांनी मला कुठे दुसरीकडे हलवायला नको, जेणेकरून मला आता इथे जानकीची भेट घेता येईल. नाना हुशारीने सगळं करत असतात. जानकी तिथपर्यंत पोहोच तिकडे आल्यावरती ती गाडी जिथे थांबले, त्याचे टायर जिकडे थांबले तिकडे आता जानकीचा ड्रायव्हरसुद्धा गाडी थांब. जानकी आता सांगायला लागते, अवंतिका तू एक फोन कर, पोलीस स्टेशनला फोन करून बोलवून घे. तितक्यात आता अवंतिका पोलीस स्टेशनला फोन करते आणि आम्हाला इकडे ताबडतोब मदत पाठवा असं इकडे आता मुळशीच्या पोलिसांना फोन केला असता ते सांगतात, मॅडम तुम्ही तुमचं लोकेशन पाठवा, त्या लोकेशनवरती पनवेलवरून मी आता एक पोलिसांची फौज पाठवतोय, ती फौज तुमच्यापर्यंत पोहोचेल. यावरती जानकी सांगते, नानासाहेब आम्हाला सापडलेत, त्यांनी आम्हाला क्लू दिलेत, ते आता कुठपर्यंत आले तिथपर्यंत आम्ही आलोय, इथे कोणतं गोडाऊन असेल तर आम्हाला ते भेटेल. यावर पोलीस म्हणतात, ठीक आहे, तिकडून मी टीम ऑलरेडी पाठवले. पोलीस ताबडतोब हालचाल करायला लागतात. पनवेलच्या पोलीस स्टेशनला कॉल करतात आणि त्यांना जानकी आणि अवंतिका यांचं लोकेशन पाठवून या ठिकाणी ताबडतोब जा, एक किडनॅपिंगची केस आहे, वयोवृद्ध माणसाला किडनॅप करण्यात आलेला आहे, ताबडतोब त्यांची सुटका करा, असा आता पनवेलच्या पोलिसांना आदेश मिळतो. ताबडतोब पनवेलचे पोलीस त्या लोकेशनवरती पोहोचतात. ज्या वेळेला ते लोकेशनवरती पोहोचतात त्यावेळेला आता दुसऱ्या आउट हाऊसमध्ये नानांना शिफ्ट केलेलं असतं. तोपर्यंत नाना सांगत असतात, प्लीज प्लीज मला आता इथून ना कुठेही पाठवू नका, मी थकलोय, मी दमलोय. नाना त्यांना डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून त्यांनी या सगळ्यामध्ये आता कुठेही नानांना पाठवू नये किंवा नानांना या सगळ्यामध्ये आता कोणत्याही प्रकारे पुन्हा आता हलवू नये, असाच त्यांचा नानांचा हेतू असतो की काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला इथेच ठेवावं. नाना दयेची भीक मागतात, प्लीज मला सोडा. यावरती आता ते गुंड सांगतात, आता जे काही आहे ना ते इथेच तुला मरायचंय म्हाताऱ्या, तुला आता या सगळ्यामध्ये कुणीही वाचवायला येणार नाही, कारण या ठिकाणी जे काही चाललंय ना ते सगळं सगळं आता इथेच मरणार. पण त्याच वेळेला जानकीच्या येण्याची चाहूल नानांना लागते आणि नाना आता विचार करतात, हे गुंड इथून गेले पाहिजेत, ज्या वेळेला हे गुंड जातील तेव्हा जानकी मला सोडवायला येऊ शकते. पण त्याच त्या गुंडांना खबरबात लागते की पोलीस या अड्ड्यावरती छापा टाकतायत. त्यांना फोनवरती समजतं की पोलीस इथपर्यंत पोहोचतायत. मग ते नानाला म्हणतात, चल इथून बाहेर चल. नाना आता जबरदस्ती करायला लागतात, मी कुठेही येणार नाहीये, मला अडकवण्याचा प्रयत्न करू नका, मी कुठेही येणार नाहीये, जानकी जानकी मला वाचव. मग ते गुंड समजतात काहीतरी ह्या म्हाताऱ्याला कुणकुण लागले की याची सून याला वाचवायला येते. मग ताबड चल म्हाताऱ्या इथून तुला गायबच करतो असं म्हणत ते आता त्याला दूरच्या अड्ड्यावरती घेऊन जाण्यासाठी निघतात, जेणेकरून पोलिसांना हे लोकेशन सापडू नये आणि पोलिसांनी या सगळ्यामध्ये आता यांना पकडू नये. मग आता ते घेऊन जात असताना जानकी तिकडे पोचते. नाना नाना मी आले, सोडा नानांना, आत्ताच्या आत्ता नानांना सोडा असं म्हणत चिडलेली जानकी पेटून उठते आणि आता नानांना सोडा असं म्हणत खूप चिडलेली असते. असं म्हटल्यावरती आता इकडे पोलीस तोपर्यंत येतात आणि नाना जानकी वाचव, तोपर्यंत गुंड आता लगेचच नानांना तिकडून घेऊन जात असतात आणि आता लगेचच जानकी त्यांचा पाठलाग करते. आणि आता यासोबतच नाना ओरडतात, जानकी वाचव, अवंतिका येते, नाना नाना आम्ही आलोय, तुम्ही काही काळजी करू नका असं म्हणत आता इकडे ताबडतोब ती यायला लागते. सगळेच जण गडबडतात, काय चाललंय, आणि तितक्यातच पोलीस तिकडे येतात. पोलीस तिकडे आल्यावरती मग आता गुंड घाबरतात आणि आता नानांना तिकडेच टाक नानांना टाकून आपला जीव वाचवून जातात. मग जानकी धावत पळत नानांकडे येते. नाना नाना तुम्ही आहात ना व्यवस्थित? नाना म्हणतात, जानकी जानकी मला वाचव, हे गुंड मला मारतील. यावरती जानकी सांगते, हे बघा नाना, काही काळजी करू नका, तुम्ही तुम्ही सेफ आहात, आपल्याकडे पोलीस आहेत, थांबा मी आले असं म्हणत जानकी आता इकडे नानांच्या जवळ ये. तोपर्यंत पोलीस गुंडांचा पाठलाग करतात नानांना जानकीच्या हवाली. तोपर्यंत सयाजीराव आता इकडे फोन करून ऐश्वर्याला कळवतात, आपला सगळा प्लॅन फेल झालाय, आपले आपले ना लोक आपल्याला सोडून निघून गेलेत, त्या लोकांनी आपल्याला डिच्चूच दिलेला आहे, इथून पळून गेलेत आणि पळून जाऊन नाण्याला तिकडेच सोडलंय, थोड्याच वेळात नाण्या आता तिकडे येईल. ऐश्वर्या म्हणते, झालं संपलं, आता जर का नाना इकडे आले तर माझं काही खरं नाहीये. म्हणजे दोन तीन माणसं जी माझ्या बाजूने मी उभी करून ठेवलेत, शरूताई, आजी आणि हा सारंग, ते पण हातात जातील, काय करू काय करू. यावरती आता इकडे सयाजीराव म्हणतात, काही करायचं नाहीये, जरी पोलिसांनी नानांना तिच्या हवाली केलंय तरी आपण रस्त्यातच नानांना गाठायचं, कारण नानांनी तिला जरी सत्य सांगितलं असलं तरी बाकी कुणाला माहीत नाहीये, त्यामुळे मी आता त्याला रस्त्यातच गाठतो आणि रस्त्यातच गाठून त्याचं काम करतो. यावरती ऐश्वर्या म्हणते, लवकर करा, काहीही करून तो नाना इकडे नाही आला. पण इकडे जानकी हुशारी करते. जानकीला माहिती असतं की या सगळ्यामध्ये नानांच्या जीवाला धोका आहे, मी जर का डायरेक्ट नानांना अशीच घेऊन गेले तर या सगळ्यामध्ये नानांना आता जीवाला धोका होईल, म्हणून ती सायलीच्या हवाली सध्या थोडा वेळ नानांना करते आणि त्यानंतर ती दोघीच जणी निघतात आणि आता सायली अर्जुन पोलीस प्रोटेक्शनमध्ये नानांना घेऊन घरी येते. जानकी ऋषिकेशला फोन करून सांगते, ऋषिकेश काळजी करू नका, नाना सुखरूप आहेत, नाना या सगळ्यामध्ये माझ्या सोबत आहेत, पण मी नानांना आत्ता इकडे आणू शकत नाही आहे कारण त्यांच्या जीवाला धोका आहे, तुम्ही काळजी करू नका, आईंना सांगा नाना सुखरूप. ऋषिकेश म्हणतो, जानकी नानांशी बात करव ना माझी, मला बोलायला दे ना. यावरती जानकी सांगते, सध्या नानांना पोलीस कस्टडीत ठेवण्यात आले, अर्जुन सायलीला मी सांगितले ते नानांना घेऊन येतील, तुम्ही काही काळजी करू नका, सगळं सगळं ठीक होईल, नाना सुखरूप आहेत.
सौमित्र म्हणतो, वहिनी मी तिकडे येऊ का? यावर जानकी म्हणते, नाही, आम्ही दोघीजणी निघालोय, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना अर्जुन सायली यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहा. यावरती आता नाना परत यायला निघालेत, अर्जुन सायली त्याला आणणार आहेत. या सगळ्यामध्ये सयाजीचा डाव फेल होणार, कारण तो जानकीवर नजर ठेवणार, पण जानकीसोबत नानाच नाही आहेत. त्यामुळे हुशारीने जानकीने मुळशीमध्ये नानांना कसं आणणार पाहणं रंजक.